Hello, good afternoon. कसे आहात तुम्ही सगळेजण? एकदम मस्त ना? सो आज तुम्हाला नाव बघून कळलंच असेल की आज आपण कुठली रेसिपी बनवायची आहे. मस्तपैकी झणझणीत Green chikan आणि तांदळाची भाकरीसोबत बनवायची आहे, ती पण वाफवलेल्या तांदळाची. तर चला पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे कढई घेतलेली आहे आणि एकीकडे मी कढईमध्ये फोडणी द्यायची सुरुवात केलेली आहे. तर कढईमध्ये मी तेल टाकून हिरवा धनिया मी फोडणीमध्ये पहिला टाकलेला आहे आणि नंतर हा हिरवं वाटण टाकलेलं आहे. हिरवं वाटणाची रेसिपी मी माझ्या चॅनलवरती दिलेली आहे, नक्की चेकआउट करा. तर हे हिरवं वाटण मी मस्तपैकी कोथिंबीर भरपूर घेतलेली आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेली आहे आणि अद्रक घेतलेले आहे आणि मस्तपैकी गंधासारखा याचं वाटण तयार करून आता हे मी या कढईमध्ये तेलामध्ये फोडणी घातलेली आहे आणि हा मसाला आपण चांगला भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. जेवढा तुम्ही मसाला छान भाजाल ना तेवढा आपल्या चिकनला मस्तपैकी चव येणार आहे. आणि हा तेलामध्ये चांगला आपण भाजून घेऊया. जसा तो भाजत जाईल तसं तसं त्याचा कलर चेंज होत राहील. आणि मसाला भाजून झाला की आपण ह्याच्यामध्ये काही सुके मसाले घालणार आहेत. त्या अगोदर हा मसाला आपण पटकन शिजण्यासाठी 2 मिनटं झाकून शिजवायचा आहे. एकीकडे चिकन मस्तपैकी मी हळद मीठ घालून मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही दहीसुद्धा घालू शकता, पण मी इथे दही घालणार नाही आहे कारण मला इथे Green chikan बनवायचं आहे, त्यासाठी मी इथे दह्याचा वापर करत नाही आहे. तर आता बघूया आपला मसाला मस्तपैकी भाजून झालेला असेल, तेलामध्ये कलर चेंज झालेला आहे म्हणजे आपला मसाला चांगला भाजून झालेला आहे. मसाला जर ड्राय झाला असेल तर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून मसाला पुन्हा आपण पातळ करून घेऊया. पाणी मी तेच घातलेलं आहे, जो आपलं मिक्सरचं पाणी असतं वाटणाचं, तेच पाणी घालून मी मसाला ओला करून घेतला आहे. आता स्वादानुसार मीठ घातलेलं आहे मी ह्याच्यामध्ये, कारण ऑलरेडी चिकन मॅरिनेशनसाठी मी मीठ घातला होता म्हणून मी अंदाजे ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. हळद, मसाला आणि गरम मसाला घालून घेणार आहे. त्याच्यानंतर मॅरिनेशन केलेलं चिकन आहे या वाटणामध्ये घालून घेऊया आणि पूर्ण हा चिकन त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे.
अगदी सोपी पद्धत आहे, जास्त काही करायचं नाही आहे ह्याच्यामध्ये. आपल्याला फक्त एक वाटण तयार करायचं आहे, हिरवं वाटण. त्या हिरव्या वाटण्यामध्येच आपल्याला हे चिकन बनवायचं आहे. आता चिकन पूर्ण मिक्स केल्याच्या नंतर मी झाकून त्याला शिजवून घेणार आहे आणि एकीकडे मी तांदळाची वाफवलेली भाकरीसुद्धा बनवणार आहे. हिरव्या चिकनबरोबर तांदळाची भाकरी खूप छान लागते. तर आता मी पीठ वाफवायला ठेवलं होतं, पाण्याला कड काढून त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ मी वाफवून घेतलं आहे आणि आता हे मळून घेते मी एकीकडे. एकीकडे आपलं चिकनसुद्धा मस्त शिजतं आहे आणि एकीकडे आपण हा पीठसुद्धा चांगला आपण मळून घेऊया. पीठ वाफवलेला गरम गरम आहे म्हणून थोडा थोडा घेऊन हा पीठ मळून घेत आहे आणि पीठ चांगला मळून झाला की ह्याच्यामध्ये मग आपण भाकऱ्या करायच्या आहेत. तर थोडा थोडा पीठ घेऊन मी हा चांगला मळून घेते. आता पीठ आपला चांगला मळून झालेला आहे. तेल घालून थोडासा मी चांगला रपटून घेतलेला आहे पिठाला. आता एकीकडे आपण आपल्या चिकनकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. चिकन मस्त आपलं शिजलेलं आहे बघा, छान उकळी फुटलेली आहे आपल्या चिकनला आणि खूप छान चिकन शिजलेलं आहे. फक्त जी जी ग्रेव्ही आहे ना ती आपल्याला ड्राय करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला हिरवं चिकन ड्राय बनवायचं आहे. तर त्याला थोडं पाणी सुटलेलं आहे, हे पाणी आपण आटवून घ्यायचं आहे. तर आता फास्ट गॅस करून आपण हे चिकन अजून 1-2 मिनटं शिजवून घेऊया, जेणेकरून हे पाणी पूर्ण सुकून जाईल. तर बघा आता पाणी आपलं थोडं कमी झालेलं आहे चिकनचं. आपल्याला जास्त पाणी ठेवायचं नाही आहे याच्यामध्ये, एकदम अंगाबरोबर पाणी ठेवायचं आहे, जेणेकरून जो मसाला आहे त्या पूर्ण एक एक चिकनच्या पीसेसला चिकटला पाहिजे. आपलं चिकन पण मस्त शिजलेलं आहे. आता मस्तपैकी हिरव्या धनियानी म्हणजेच हिरव्या कोथिंबीरनी गार्निश करून घेऊया. चिकन आपलं पूर्ण मस्त रेडी झालेलं आहे. आता गरमागरम चिकन तर रेडी झालेलं आहे आपलं Green chikan. तर चला पटकन भाकऱ्या पण रेडी करून घेऊया. आता वाफवलेलं भाकरीचं पीठ आहे म्हणजेच ही आपण लाटून घ्यायची आहे भाकरी. तर पटापट आता आपण चपातीसारखी भाकरी मस्तपैकी पातळ लाटून घेऊया आणि ती भाजून घेऊया.
आता आपले सर्व गरमागरम भाकऱ्या भाजून झालेल्या आहेत. आता मस्तपैकी हिरव्या चिकनचा आस्वाद घेऊया. तर आता मी प्रल्हादला ताट वाढते. तर मस्तपैकी हिरवं चिकन, त्यासोबत वाफवलेल्या भाकऱ्या तांदळाच्या आणि त्यासोबत लागणारं कांदा, लिंबू आणि हिरवी मिरची. तर कसं वाटतंय हा ताट? तोंडाला पाणी सुटलं ना? तर चला आता आपण हे ताट प्रल्हादला देऊन येऊया, कारण ही काहीतरी नवीन रेसिपी मी ट्राय केलेली आहे हिरव्या चिकनची. तर I hope त्याला आवडेल. तर तो वाट बघतोय, त्याला खूप भूक लागलेली आहे. तर मी हे ताट देऊन येते. तर आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला? आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.